मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला सहा कोटी रुपयांचा नगर विकास निधी प्रभाग क्रमांक एकवीस नाशिक रोडचे माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, माजी नगरसेविका ज्योती खोले, कोमल मेहरोलिया यांनी प्रभागातील विविध कामांसाठी उपलब्ध करून दिला आहे. या निधी अंतर्गतच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा बुधवारी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. रस्ता काँक्रिटीकरण, सीसीटीव्ही बसवणे, बेंचेस व खेळणी बसवणे, स्टीम वॉटर, पाणी पुरवठा अशी विविध कामं या निधी अंतर्गत केली जाणार आहे. प्रभागातील पाटील गॅरेज मागील परिसरातील रस्ता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागील गाडेकर मळा रस्ता, जैन कॉलनी लवटे मळा, आवटे मळा, अनगण सोसायटी गायखे मळा येथील तीन डेड रोड रस्ते, तरण तलाव मागील road, Haricharan society, Gulmohar colony, Ganesh Maharaj road, Anandnagar, Tiwari हॉस्पिटलच्या मागील रस्ता, लवटेनगर, जयभवानी रोड, सुभाष रोड, आवटेनगर, सुवर्णा सोसायटी रस्ता, गोसावीवाडी आदी भागातील अंतर्गत रस्ते यांचा देखील या विकास कामांमध्ये समावेश आहे आणि त्याच विकास कामांचा शुभारंभ या निमित्तानं करण्यात आला. हा निधी मिळावा यासाठी प्रभागातील चारही नगरसेवक सतत पाठपुरावा करत होते. प्रभागात विविध विकास कामे मार्गी लागणार असून उत्तम दर्जाच्या सुखसुविधा नागरिकांना मिळणार आहेत. निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आम्ही आभारी आहोत, असे नगरसेवक सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया यांनी सांगितले.
माननीय आप्पा लवटे, ज्योतिताई खोले, रमेशजी धोंगडे, प्रतापजी भैया मेहरुलिया या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो का त्यांनी या वार्डाचा, या गोसावीवाडीचा भरपूर विकास केला आहे. आता पुढं ते याच वाटचालीस, म्हणजे आता मी हिंद सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशनतर्फे एक सदस्य म्हणून, एक त्याचा सदस्य म्हणून त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. पुढं पण त्यांना आमचा सपोर्ट असंच कायम राहील, त्यांनी असंच काम करत राहावं ही विनंती आणि एवढं सांगून मी आपले दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आज सकाळपासून सुरू आहे. आपल्या धोंगडेनगर गायके कॉलनी परिसरातील या तीन ठिकाणचे जे रस्ते आहे, गणेश महाराज मार्ग आहे, हे सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण करून त्या ठिकाणी स्ट्रॉम वॉटर असेल त्या ठिकाणी स्ट्रॉम वॉटर टाकून संपूर्ण प्रभागामध्ये दीड कोटीचे सीसीटीव्ही कॅमेरे, सव्वा तीन कोटीचं कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे.
पंच्याहत्तर लाखाचं ग्रीन जिम आहे, ग्रीन जिम आहे, खेळणी आहे, बेंचेस आहे, त्याच्यामध्ये काही ठिकाणी पिण्याच्या पाईपलाईन आहे आणि स्टॉर्म वॉटरच्या लाईन आहे. असे सहा कोटी रुपये निधी या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याबद्दल खरं सर्व आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीनं व आमच्या वतीने त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. कारण दोन वर्षापासून आपण बघत आहोत नाशिक महापालिकेमध्ये प्रशासक बसलेला आहे आणि प्रभागामधली सर्व कामं थांबून आहे. आम्ही भाग्यवान आहोत की चारही नगरसेवक सूर्यकांतप्पा लवटे, कोमलजी मैरोलिया, ज्योतिताई खोले व आमच्या बरोबर जे आमच्या खांद्याला खांदा लावून असतात आमचे प्रताप भैया मैरोलिया आणि शामभाऊ खोले, आम्ही अथक प्रयत्न करून त्या ठिकाणी हा निधी उपलब्ध करून आणला. आणि मुंबईवरून राज्य सरकारकडनं निधी उपलब्ध करणे हे सोपं काम नाहीये, पण या आम्ही या ठिकाणी आम्हाला खरोखर मुख्यमंत्र्यांचा आम्हाला अभिमान वाटतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहे, अजितदादा पवार आहे, एक चांगलं सरकार एक चांगलं काम करत असताना आम्हाला पहिले सहा कोटी दिले, परत आता नऊ कोटी रुपयाचा परत निधी आला आहे, तो सुद्धा आम्हाला रिलीज झाला आहे. म्हणजे जवळजवळ पंधरा कोटीचे आसपास आम्हाला निधी आपल्या प्रभागासाठी आम्ही उपलब्ध केला. दिलीप भाऊ, मला वाटत नाही नाशिकमध्ये कुठल्या प्रभागामध्ये एवढं काम नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही आमच्या परिसरावर लक्ष ठेवतोय. आपल्या महिला भगिनी कशा सुरक्षित राहतील म्हणून त्यासाठी दीड कोटी दीड कोटीचे सीसीटीव्ही त्या ठिकाणी आपण पकडलेले आहेत. कारण आपण बघतो अनेक ठिकाणी चेन स्कॅनिंग होती, काही ठिकाणी घर घरफोडी होती आणि हे प्रकार कुठल्या तरी कॅमेऱ्यामध्ये कैद होतील. जोशी साहेब, हे कारण आम्ही हे आणि या कॅमेऱ्याचं कनेक्शन डायरेक्ट कमिशनर ऑफिसला असणार आहे, म्हणजे आपल्याला डिस्क देण्याची कुठे गरज नाही त्यांना पडणार, कारण त्यांना त्या ठिकाणी आपल्या कंट्रोल रूम मधून सर्व तिथं त्यांना दिसणार आहे. आणि त्याचा मेंटेनन्स पाच वर्षासाठी आपण त्या दिलेला आहे. नुसते कॅमेरे लावून आपण मोकळे होणार नाहीये. पाच वर्षासाठी त्याचा कॉन्ट्रॅक्टच असं दिलं, पाच वर्ष त्या कॅमेऱ्याचा मेंटेनन्स सुद्धा त्या ठिकाणी त्या ठेकेदार करणार आहे. म्हणजे या सर्व अटी शर्ती आम्ही हे करूनच या ठिकाणी आम्ही त्या कामाचा शुभारंभ करत आहोत. जोशी साहेब, यासाठी खूप कष्ट आम्हाला घ्यावा लागला हा निधी आणताना. नाशिक महापालिकेमधून नगरसेवक असताना सुद्धा एवढा निधी आम्हाला कधी आजपर्यंत उपलब्ध झाला नाही.
आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार असल्याने प्रभागातील नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.